काही नाही, खाली पाण्याचा आवाज येतो, ते वॉचमॅन काका गाडी धुतात. आणि बघा आता हा मुलगा मस्तपैकी जेवलाय, ज्वारीची भाकरी मस्त चुरून खाल्ली दुधामध्ये. तर साहेब बघा आता कसे मस्तपैकी झोपायचे का वरती बेडवरती यायचे, त्याला झोपायचे. हं? जायचं का रे खाली? वीर, मटार खायचं का तुला? मटार मटार खूप खातो हा, वाटाणा म्हणजे, कारण आमच्या सासवडचा वाटाणा खूप प्रसिद्ध आहे गोड, तर तो वाटाणा खूप खातो. सोपण सोलून द्यायचं. चला आपण जाऊयात, चला खाली जाऊयात. येतोयस का? चल पटकन खाली जाऊ. ए यायचे का स्नोईकडे? ते बघ स्नोई आली. वीर नको या, स्नोई आली. सगळं कळतं बोललेलं. थंडी वाजते ना? वाजते ना थंडी पिलू? गालीचं उलटं करून टाकलंय, कारण आतल्या साईडने खूप केस लागतात, खूप प्रमाणाच्या बाहेरचे केस गळतात. एक गादी तयार झाली असते याच्या केसांची आम्हाला. है ना वीर? हे वीर, गादी तयार करायची का तुझ्या केसांची? बघू इकडे कर, बघू इकडे कर. करायची का गादी तयार? हे वीर, गादी तयार करायची? अरे करायची का तुझ्या केसांची गादी तयार? थंडी खूप आहे, त्यामुळं बस म्हटलं की लगेच इकडे उठून बसतो. बाय, मी जाते आता, चला. कोणी बाहेर? कोणच नाही आहे तिकडे. कोण आहे रे? हिरो. शेजारच्या काकू बोलतात ना. कोण आहे? हिमांशूची मम्मी बोलते, हिमांशूची मम्मी आणि प्राप्ती दिदीची मम्मी गप्पा मारतात ना. याला खूप गप्पा ऐकायला आवडतात. आता बाहेर दरवाज्यात सगळे बोलतात, तर ह्याचं लक्ष तिकडचे. चला बाहेर जाऊ, चला उठा, चला जाऊयात गप्पा ऐकायला. जायचं का गप्पा ऐकायला वीर? चला आपण गप्पा ऐकायला जाऊयात बाहेर. चला, चल उठ, चल मी जाते. हां चल चल ना. निघाला लगेच. नाही जाणार मी गप्पा ऐकायला, बस का. चला. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हा आमचा वीरू शेठ, पाहितलं का याला? ओळखता का याला? आम्ही चाललो आता फिरायला.
आलो चावी घेऊन.
चाबी घेऊन येतो, थांब.
तुला नाही जायचं पप्पांबरोबर. वीर, जाऊ नकोस, परत नाही आणणार नाही मी खाली तुला. वीर, जाऊ नकोस. पप्पा आलेत बघा, पंचबरोबर गेलाय वरती. वीर, आता परत नाही फिरायला. काय पाहिजे? पेढा ना? पेढा खाण्यासाठी बघा. वीर, खाली बस, खाली बस वीरू, खाली बस. कुठे आहे वीर? आहे का वीर? वीरला काय खायचं आहे? पेढा ना? काय खायचं वीरला? पेढा. हे बघ इकडे. अय्यो, हे बघ. आई, वीर, वीर, माझं गळ्यातलं तुटलं रे वीर. ऐक सर ना, खाली बस, देते मी. तू माझ्या अंगावर कवड्या मारतोस अरे, खतरनाक आहे का तू? चल. हे का हावरट पेढा खाणारा हावरट प्राणी. मागे सर, अजून देते. मागे सर, खाली बस, बस खाली. आता कसा गुड बॉय झालायस. कोणी गुड बॉय? किती पेढा खाल्ला वीरू? हे बघ, अजून अजून एक. सगळं घाण केला माझा हात. अजून एक. Good boy. बस खाली, खाली बस बाळा, खाली बस, खाली बस. त्याने आणलं असेल ना फिरून, पण तरी त्याला आशा खूप मोठी आहे ना तुमच्याकडनं. जावा. चालला तू फिरायला वीरू? बाय. आम्ही आता जस्ट गावावरून आलो आणि वीर चालला फिरायला. 7 वाजून गेलेत, पण वीरला दादानी फिरून आणले, पण पप्पांबरोबर फिरायवच जावं लागतं, त्याच्यामुळे उशिरा जाण्यापेक्षा पप्पा आता लगेच गेलेत. हे बघ, 7:30 वाजलेत, 7:30 नाही, 7:15. वीरला त्याचे पप्पा खूप, म्हणजे पप्पांशिवाय तो राहू शकत नाही. आज आम्ही गावाला गेलतो, हे आणलेत गावाकडनं भाज्या.